आम्ही कसे दिवस काढले आम्हाला माहीत आहे. म्हणजे आदरणीय पी डी पाटील साहेबांनी अन्नत्याग केला. 8 ऑगस्ट 8ला आम्हाला सगळ्यांना बोलून सांगितलं की मी औषध उपचार काही करणार नाही, माझ्यावर औषध उपचार करायचे नाहीत, मला घरातून बाहेर न्यायचं नाही आणि कुणाला सांगायचं नाही. आणि खरोखर त्यांनी अन्नत्याग केला. पाणी सुद्धा बंद केलं, सगळं औषधं बंद केली, सॉलिड सगळं बंद केलं. 17 सप्टेंबरला ते आपल्यातून गेले. 15 सप्टेंबरपर्यंत आम्ही डोळ्याला डोळा लावून बघत नव्हतो. डॉक्टर राघव प्रभुणे, डॉक्टर कंटक एकदा बघायला आले आणि ते असं म्हणले की आता माझा वैयक्तिक प्रश्न घरचा सांगणं बरं नाही, पण ते सांगतो तुम्हाला, राजकीय लोकांचं आयुष्य कसं असतं ते सुद्धा कळलं पाहिजे, नैतिकता काय असते ते सुद्धा कळलं पाहिजे शेवटी. आणि मग काय घडलं की ते डॉक्टर काय म्हणले की कप झाला, आता कप सक करून काढला पाहिजे, आणि तो त्यांनी काढला त्या ठिकाणी. ते गेल्यानंतर आमच्या थोरल्या बंधूंच्याकडे आमच्या पिताश्रीने असं रागानं बघितलं की 2 दिवस तिकडे फिरकले नाहीत. त्यांनी सांगितलं माझ्या उपचार करणार एवढं शक्य आहे का सांगावं? बेडच्या शेजारी साखर आणि नारळाचं पाणी आम्ही सारखं बदलून ठेवायचं, हात सुद्धा लावला नाही कधी. आणि नंतर आम्हाला कळलं, एक प्राध्यापक आले चौगुले सर, जैन समाज होते, ते म्हणले प्रायपोषणवर मी PhD करतो ही माहिती त्यांना सांगायला गेलो तर साहेबांनी मला उलटी जास्त माहिती सांगितली आज काय काय असतं हे जैन ऋषी मुनी करतात, आपल्यामध्ये त्याला वेगळं नाव आहे, त्याला प्रायोपेशन म्हणतात. आणि त्यामध्ये मग हे लोक अन्न त्याग म्हणजे सॉलिड अन्न सोडतात, म्हणजे सॉलिड म्हणजे भाकरी भात असं सोडतात, पुन्हा औषधं सोडतात, पुन्हा लिक्विड सोडतात, पुन्हा मोह माया सोडतात. म्हणजे मोहामध्ये अडकायचं नाही, माया त्या ठिकाणी कुठली ठेवायची नाही. आणि पुन्हा नंतर मौन धारण करायचं. म्हणजे बोलता येत असताना बोलत नव्हते, फक्त तो अटेंडंट होता त्याला सांगायचे शाल अशी पायात नाही ते शाल अशी घाल तशी पुढे. ते स्वतः जायच्या अगोदर त्यांनी आमच्या वाटण्या केल्या. वाटण्या करताना ते कोर्टात गेले की म्हणले पोरं मला वाटण्या मागतात, आणि मग त्यांनी त्या वाटण्या त्या ठिकाणी केल्या. आमची कोणा तक्रार त्या ठिकाणी नव्हती, बहिणीने हक्क सोडपत्र दिलं. पण दूरदृष्टी किती, एक आमचं क्षेत्र असं आहे 2.5 एकर आहे, ते रस्त्याकडेला आहे, ते सगळ्या 6 जणांना नाव दिले. म्हणजे उद्देश काय, भविष्यामध्ये पैसे एकालाच मिळून येत.
मुंबईमध्ये एक फ्लॅट होता. आम्ही म्हणलं विकू नका, ते म्हणले मी विकणार. आम्ही म्हणलं काय कशाला विकता? नाही म्हणले मी विकणार. म्हणलं काय गरज नाही, काय नाही. नाही म्हणले का विकला, द्यायचा कोणाला? एकाला कोणाला दिला तर पुन्हा, पण एक आहे आमचं ठरलं, पीडी साहेब गेल्यानंतर आमचं सगळ्या भावांचं ठरलं की कुठलाही प्रसंग उद्या असं असं राहायचं. त्यामुळे ते काय आम्ही त्या बाबतीमध्ये आम्ही अगदी घट्ट आहे. ते काय काय कुठला प्रसंग.